तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना बुतकर यांचा नवीन खरेदी आदत किंग भुंगा आपल्याला आज भव्य आणि दिव्य अशा एक आदत एक बैल मैदानामध्ये चोराडे मैदानात पळताना दिसणार की नाही याची आपण खात्रीशीर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. तर मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना यांचा आदत किंग भुंगा आपल्याला आज फौजी केसरी चोराडे मैदानात 100% पळताना दिसणार आहे. मित्रांनो, भुंगाचा पायरा असणार आहे किसना. मित्रांनो, दुसरा किंग किसना भुंगाचा आज पायरा असणार आहे. तर मित्रांनो, नक्की आज किसना आणि भुंगा कोणत्या गटात पळणार? तर मित्रांनो, गट क्रमांक 1मध्ये आपल्याला भुंगा आणि किसना पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.